तुमच्या आता झाली.
मला आले, आत्ताच आले आणि छान.
आले पैसे खात्यात?
आता तर नाही, पण येतीलच उद्यापर्यंत.
येतील. मग आले पैसे?
हो, सकाळीच आले.
किती आले पैसे? आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
आ, सकाळी आले.
करणार?
मिस्टरांना कपडे घेणार पहिले.
तुमच्या पण आले?
हो, आले ना.
कधी आले?
हा, सकाळी आले साडेआठ ला.
आजच सकाळी आले.
हो.
Check sound check, check sound check, check check sound check.
आले पैसे, आले पैसे, पैसे आले, पैसे आले आपल्याकडे, आपके खाते में आ गए. अभी देखो बराबर है, सब ध्यान रखो, यहाँ पर सब लोगों को सरकार सबके साथ में है बिल्कुल. अरे आदिती ताई कुठे गेली? चला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना पैसे मिळाले. तिकडच्या महिलांना काय आता तुम्ही काय करणार? पैशाचं काय करणार? हा पैसे हा येतील येतील तुमच्याकडे पैसे दे, तिकडे तुमच्या त्या मावशीकडे द्या, ते पाठीमागे द्या ना त्यांना पैसे. काय करणार पैसे? चला या पुढं, या सगळ्यांना ज्यांना आले नाही त्यांना पैसे येतील. माईक घे. तुम्हाला आले? तुम्हाला आले?
आले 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 आले.
यांना आले, यांना आले ना, आता काय करणार?
नाही नाही आले.
अरे त्यांना दे ना.
आमच्या खात्यावर पैसे आले.
आले ना, आता काय करणार?
हा, आले आले. आता काहीतरी मुलासाठी काहीतरी घेणार.
ओके चला धन्यवाद. तुमचे आले पैसे? तुमचे पैसे आले का? म्हणून आज मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना मुदत दिली आहे आणि अडीच कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे. मला सांगा तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण सगळी स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम आहे. आणि योजनेमध्ये या विरोधकांनी खोडा घातला, कोर्टात गेले, योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु कोर्टाने पण त्यांना चांगली थप्पड मारली आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. या लोकांनी ही योजना बदनाम केली. या महिलांना तुम्ही विकत घेताय का? महिलांना लाच देताय का, काय काय बोलले. माझ्या बहिणींना बोलताना थोडी लाज तरी वाटली पाहिजे होती, मनाची नाही जनाची तरी वाटली पाहिजे होती. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, त्याच्यानंतर म्हणाले लाडक्या भावाचं काय, लाडका भाऊ योजना पण आपण आली. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, बारावीला सहा हजार, डि डिप्लोमा आठ हजार, डिग्रीला दहा हजार रुपये प्रशिक्षण भत्ता देणार हे महायुतीचं पहिलं राज्य आहे, देशातलं पहिलं राज्य. आणि म्हणून त्याचा लाभ घ्या. त्याचबरोबर तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय आपण घेतला, मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचंय, जे जे काय व्हायचंय त्यामधून मुलींना सरकार पैसे भरणार. माझे बांधव आहेत, शेतकरी आहेत, त्यांना साडेसात एच पीच्या पंपाने जे शेती करतात त्यांचं वीज बिल माफ करण्याचा आपण निर्णय घेतला. आज वयोश्री योजना केली आहे, ज्येष्ठांना आपण तीन हजार रुपये त्यांच्या डीबीटी खात्यामध्ये जमा करणार. तीर्थदर्शन योजना आपण करणार. अशा अनेक योजना आपण केल्या. लेक लाडकी लखपती योजना केली, मुलीचा जन्म झाला पाच हजार, पहिलीत गेली सहा हजार, पाचवीत गेली सात हजार, अकरावीत गेली आठ हजार आणि अठराव्या वर्षी एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा करण्याची योजना आपण सुरू केली. या योजना ज्या आहेत या योजना सर्वसामान्य लोकांसाठी आहे आणि म्हणून या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, घराघरामध्ये पोहोचल्या पाहिजे, म्हणून तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगतो, आपण दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत. आपण बाळासाहेबांच्या विचारासाठी सरकार सोडलं, सत्ता सोडली, परंतु काही लोकांनी बाळासाहेबांचे विचार सोडून खुर्ची पकडली, त्यांना जनतेने धडा शिकवला. आणि जेव्हा हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री होतो, त्यावेळेस तुमच्या पोटात दुखतं, तुम्हाला मळमळ होते, जळजळ होते, रोज आरोप करता सरकार पडणार, सरकार पडणार, मुख्यमंत्री बदलणार. देव पाण्यात बुडवून ठेवले, परंतु जोपर्यंत ही जनता माझ्या बरोबर आहे तोपर्यंत मला कसलीही चिंता नाही, चिंता नाही. सत्ता येते जाते, पण बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते जाते, सत्ता जाते, पण नाव एकदा गेलं की ते पुन्हा येत नाही. आणि म्हणून शिवसैनिकाचं खच्चीकरण, धनुष्यबाण तुम्ही गहाण टाकला तो सोडवण्यासाठी आणि शिवसेना वाचवण्यासाठी या बाळासाहेबांच्या सैनिकाने, आनंद दिघे साहेबांच्या सैनिकाने उठाव केला.